मी शत्रुघ्न वाघमारे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी देगलूर शहरातील परिसरातील, तालुक्यातील परिसरातील जनतेला विनम्र आवाहन करतो की उद्या दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी वझरतील उपजिल्हाधिकाऱ्यालयावर धडक मोर्चा व पदयात्राचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा शेतकऱ्यांचा आहे, हा मोर्चा सर्वसामान्यांचा आहे, हा मोर्चा शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा आहे, हा मोर्चा कष्टकऱ्यांचा आहे, जे वंचित राहिले त्या सर्व सर्वसामान्य जनतेचा हा मोर्चा आहे. आणि देगलूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांच्या हितासाठी जे विकासापासून वंचित राहिले अशा प्रत्येक लोकांचा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रांत उपाध्यक्ष आदरणीय दिनकरदादा ओंकार, तसेच महाराष्ट्राचे दुसरे सरचिटणीस आदरणीय भाई कैलासजी सुखदाणे आणि विजयजी सुखदेव हे अनेक मान्यवर मंडळी या मोर्चात राहणार आहेत. मी आपल्याला पुन्हा नम्र विनंती करतो की हा मोर्चा तुमचा आहे, तुमच्या हिताचा आहे, विकासाचा आहे. जे वंचित राहिले त्या लोकांच्या हितासाठी हा मोर्चा करण्यात आला, म्हणून वंचित लोकांनी या मोर्चात सहभागी झालंच पाहिजे अशी मी आपल्याला या निवेदनाद्वारे नम्र अशी विनंती करतो. धन्यवाद.